बराच जणांना उपवास होते, खास करी माझ्या महिला मातांचा, माझ्या ताईंचा असेल उपवास. कोणी कोणी उपवास केलेला आहे आज? जे खरं असेल तर बिंदास. हो वा वा, बघा सगळ्या माझ्या माया बहिणींचा उपवास आहे. आणि तुमना मायच्यान लब्बाड बाकीना गर्दी माणूस तर अंधारामा वर बोटे कराय ना, तीन तीन सव्वा चेंदीस नाही. अजून बघा त्यांचं किती किती तप आहे. माई ताई तुम्ही पार्टीवालाच ना कितलं तप आहे देखा. नुसता अष्टमीच नाही, तुमनासाठी खास करी करतीस तो उपवास त्या बहिणीच ना. देखा कोणता बहिणीच होय? हरतालिका. आता सांगा हरतालिका कोण कोण करस? वरबोट करा देखा. म्हणजे सर्व उपवास त्या बहिणीच ना येतस, जास्त करीनी बाईस नाच उपवास रास, बरोबर आहे ना? मानचेच पाणी एकच उपवास आहे. कोणता? पोया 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 पोयान कथा बी लोया. फक्त बैलेच ना उपास येतो. कोणा? हा हा आता यासले विचारा, या बिचाऱ्या माऊलीच ना एवढं तप आहे. आऊज हो पुन्हा तुमनासाठी दराना उपवास म्हणजे हरतालिका. आता सर्व बहिणीसले सांगास हरतालिका कोणी कोणासाठी केलती माया हो? लवकर लवकर उत्तर द्या. हरतालिका कोणी कोणासाठी करेल होती? वाताई वाताई एक नंबर. पार्वतीनं महादेवासाठी योच पती मला पुढच्या जन्मात भेटला पाहिजे म्हणून केलेलं व्रत म्हणजे हरतालिका. सगळ्या बहिणींनी वाचलेली कथा, बरोबर आहे ना? आऊज नवरा पुढला जन्माला भेटायला पाहिजे त्यांसाठी करेल व्रत म्हणजे हरतालिका. आता म्हणे सगळ्या बहिणीच ना आणि सगळ्या मायासले पायपडी विचाराने इच्छा आहे. कोणती कोणती बहिणले आणि कोणती कोणती मायले असं वाटत आऊज नवरा पुढला जन्माला भेटायला पाहिजे, वर वोट करा बहिणीसो. हो आऊज नवरा पुढला जन्माला भेटायला पाहिजे, वर बोट करा आणि ताईचं. अजिबात लब्बाड बोला नाही. शंभर गरेज माही नव्याण्णव गरेज माही एकच आवाज येत. खानदानी म्हणतो राई राई नू दुसरी राती ना काहीच नाही निघी जाते. ओ बापरे, ओ हरतालिका वाले बहिणीसो आई माले सांगा आनंद नाही पुरा नीचे मी. असं कोणतं घर न चिंतट्या दांगडो नाही बस. आणि प्रत्येक बाई महिनामा तीन दाव तरी बोलस. आटे भेटणं वर नको भेट जो.
खरं आहे का नाही बहिणीसो? हा, या उपास करणाऱ्या बहिणीसला सांगस मी. आणि मध मग घरमा त्याशनी भांडण नाही, याशनी भांडण होत राहे. ज्याशनी भांडण होय तो समोर ना दोन्ही नवरा बायको कायम हसत राहत. अहो म्हणे यार कसं वागत असे ना बायको संगे, मी प्रत्येक गोष्ट बाईना मनसारखं वागस तरी आमना घरमा दिनभर मा तीन दाव लढाय होतीस. अहो भाऊ बायकोन संगे असं कसं वागसू म्हणे, दोन्ही दोन्ही कायम हसत राहतस. यांना पाहिन मंत्र विचारले होते भाऊ बायकोले कायम हसत खेळत कसं काय ठेवस अहो. म्हणे भाऊ आता आहे रे. म्हणे काय दादा, म्हणे मी मन बायकोनं मन सारखं करस तरी बी घरमा तीन दाव लढाई वस दिनभर मा. तू असं बायको संगे कसं काय वागस रे म्हणे, तून बायको बिन तू बी कायम हसतच राहतस म्हणे. तो म्हणे भाऊ तू ना गरमा जो दांगडो तोच मना गरमा आहे, मी फक्त जगानी पद्धत बदलाई टाकेल. म्हणे कस काय, तू ना गरमा जो दांगडो वस तो मना गरमा बी वस, पण मी जगानी पद्धत बदलाई टाकेल. म्हणे कसर दादा? काय नाही भाऊ म्हणे, मन गरमा जर बाणगड वहिनी ना म्हणे, मन बाई रांता रांता लाटणं उडी फेकस म्हणे, जर लागी घेते ती असंच नाही लागणं ते मी असंच म्हणे, पण दांगडो ते आमना बिगर माय भाऊ, बिगर दांगडो न घर नाही ताई वर बोट करानाच नाही मन समोर. हा एखादं बोयर आहे ना त्यांजोडे सांगते तो तोल तोल करी निघ जाई, माल पक्क माहिती हो. हरतालिका म्हणजे तोच पती पुढच्या जन्मात भेटला पाहिजे तेवढ्यासाठी केलेलं व्रत म्हणजे हरतालिका. माई मन गलीमा तुम्ही ते येलेत मन घर मन बाजूमा एक दादा रास, त्या भाऊन बायकोले हरतालिकाना उपास धरणा होता. आठ दिन पहिले बाईने त्याला सांग म्हणे असं करा म्हणे दादा, हा काहीच फरक पडणार नाही. बायको नवराला सांग राहील ती असं करा म्हणतं दादा, हात ते समजणं बाकी नसले बाकी नसणं डोकं अर्थ घे. आणि ती बी चौक आलेले लोकेशनी एक ठिकाणी मुक्कामले थांबलो मी, जटे मुक्कामले थांबलो तरी पायटे तो बाऊल ड्युटीला जाणं होई सिटी मारा आहे त्याच ना बेडरूम बाजूमा मना बेडरूम होता बाबा. मी झोपेलो तो पायटा तो बा उठना चहा ठेवावं लागणार. आई बिनले जागून आई नवरा लाका मारे म्हणे शशी म्हणे काय तुम्ही चहा ठेवताय म्हणे हो माझा पण एक कप चहा ठेवून द्या म्हणे. मी पडी पडी ऐकी राहीन तो ती बहिणी आवाज दिना शशी म्हणे मी उठून बटली ना म्हणतात आई हाव भाऊ तुम्हाला जीच भाऊ लागस का नाही ना म्हणे महाराज नवरा आहे म्हणे. म्हणतो तू उबाटी ना आकली राहिनी नाही काय डायरेक्ट शशी म्हण राहिनी तू ते. हाय बी एक पद्धत जायला ते नाव तरी हाक मारानी तेवढं बरं आहे अजून आपला परिसर मग घुसेल नाही ते नाही ना अजून तुम्ही नाही म्हणतेस ना बहिणीचो बरं आहे ती सवय बी नका पडू तिच्यात बरं. हा मुकला नाताच मा ते फॉल्ट सापडायला लागत बाकी नाच ना लग्न होईना का सासूल मम्मी म्हणतात उल गेल भानट सुरूत ना सासूले मम्मी म्हणत राव बेटी नाही राहते तुले पुरा छत होतीस ना वय गे तार सासूल मम्मी म्हणत निता तेल तुम्ही.